हस्ती बँकेचे प्रेरणास्थान आदरणीय काकाजी स्वर्गीय कांतीलालजी जैन यांच्या 79व्या जयंती व प्रेरणा दिनानिमित्त नवापूर शाखेत काकाजींना विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्या कार्याचे स्मरण करून उपस्थितांनी काकाजींप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी बँकेचे प्रेसिडेंट श्री कैलासभाऊ जैन, Board of Management Chairman Shri Madanlalji Jain व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सतीश जैन यांचे मार्गदर्शनानुसार व्हॉट्सअॅप बँकिंग सेवाचे उद्घाटन नवापूर शाखा समितीचे चेअरमन माननीय श्री कमलेश कुमार अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी समिती व्हाईस चेअरमन माननीय श्री नितीनभाई वाणी, समिती सदस्य श्री कल्याणभाई राजपुरोहित, श्री विजयभाई कावडिया, श्री संदीपभाई अग्रवाल उपस्थित होते. तसेच नवापूर शहरातील व्यावसायिक श्री चंपकलाल अग्रवाल, श्री वीरचंद्र अग्रवाल, श्री अमित दर्जी, श्री रामचंद्र सोनवणे, अग्रवाल समाज अध्यक्ष श्री जयंतीलालजी अग्रवाल, श्री साजिद बलेसरिया, श्री पुष्करलाल अग्रवाल, श्री सुरजित अग्रवाल, श्री भटू अग्रवाल, श्री रमेशचंद्र अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हस्ती बँकच्या व्हॉट्सॲप सुविधांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. कार्यक्रमास बँकेचे सभासद, ग्राहक, हितचिंतक व कर्मचारी वर्ग यांनी उत्स्फूर्त उपस्थिती दाखवून कार्यक्रमाला शोभा वाढवली. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे, सभासदांचे बँकेच्या वतीने शाखा व्यवस्थापक सचिन शाह यांनी आभार मानले.
नवापूर शाखेतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपलं हस्ती बँकेचं व्हॉट्सअप बँकिंगचं उद्घाटन आहे. आज बँकेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कैलास दादाजी श्री हस्तीमलजी जैन, आदरणीय पप्पाजी व तसेच आदरणीय काकाजी यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय काकाजी कैलासवासी कांतीलालजी जैन यांची 79वी जयंती आहे. आदरणीय काकाजी हे एक धाडसी, जिद्दी व धैर्यवान, कणखर, एकवचनीय व प्रेरणास्थान नेतृत्व होते व त्यांना मानवमित्र व खानदेश रत्न म्हणून पण आपल्या या खानदेशामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरव प्राप्त झाला होता. त्यांच्या दूरदृष्टीच्या नियोजनामुळे आपल्या हस्ती बँकेने आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करून बँकिंग क्षेत्रात नेहमीच आघाडी घेतली होती. सर्वांना कदाचित माहीत असेल की नंदुरबार जिल्ह्यामध्ये पहिली कम्प्युटर बँक असणारी आपली हस्ती कोऑपरेटिव्ह बँक होती. 1998 सालची गोष्ट आहे. तसेच आपण ATM, mobile banking, UPI, RTGS, NEFT, internet banking यासारख्या डिजिटल सुविधा यशस्वीपणे राबवणारी आपली हस्ती कोऑपरेटिव्ह बँक ही एकमेव कोऑपरेटिव्ह बँक आहे.
हाच वारसा पुढे चालवत आज आपण व्हॉट्सअप बँकिंग नव्या डिजिटल सुविधेचा शुभारंभ करत आहोत. आपल्या दैनंदिन व्यवहाराचा हा एक अविभाज्य भाग आहे. आता सर्वजण व्हॉट्सअपवर इतके यूज टू आहे की आपण एक एक दिवस पण जर व्हॉट्सअप नाही वापरलं तर आपल्याला करमत नाही. त्याच्यामुळे आपली बँकिंग जी आहे ते व्हॉट्सअपवर आपण आता सुरुवात करत आहोत. या सुविधेचा शुभारंभ मी मान्यवरांना
आपण नेहमी बँकेत जातो, पासबुक भरून द्या, पासबुक भरून द्या, पैसे भरले भरले की नाही भरले, पासबुक चेक करतो. कारण प्रिंटर खराब असतं, काही वेळा स्टाफमध्ये कोणी जागा नसते आपल्याकडे. तर त्याच्यामुळे हे ॲप फार महत्त्वाचे आहे. आपण नंबर तुम्ही टाकून घ्या, अकाउंट नंबर टाका, तुम्हाला स्टेटमेंट पूर्ण मिळेल. आणि बँकेत पुन्हा पुन्हा जे आहे, तुम्हाला जरूर नाही की माझ्या बॅलन्स किती झाला, काय झाला, पासबुक भरलं आहे की नाही, तुम्हाला ॲटोमॅटिक कळतं. जसं युनियन बँकेत त्यांनी नंबर दिलेला आहे, कस्टमर केअर नंबर, तो नंबर तुम्ही कॉल करा, लगेच रिंग बंद होते, 5 मिनिटात तुमचा बॅलन्स येतो की तुमच्या खात्यात इतके पैसे पडलेले आहे. एवढी बँकेची प्रगती सुविधा आज पोचलेली आहे. आपली बँक इतकी प्रगतीपथावर पोचलेली आहे की तुम्हाला थोड्या दिवसांत त्याचा परिणाम काय होईल ते तुम्ही बघा. AIच्या दुनियामध्ये इतकं फास्ट चालू चालू सध्या चालू आहे. कॉम्प्युटरच्या काळामध्ये घर बसल्या सर्व व्यवहार पूर्ण होतात. या हस्ती बँकेची प्रगती पाहून सर्वांनी अभिनंदन वाटतं, मला वाटतं लहानशा गावामध्ये ही सुविधा पूर्ण झालेली आहे.
बँकेत व्यवहार करतोय. बँकेचे खूप चांगलं काम आहे, एकदम सेवा एकदम व्यवस्थित आहे. कर्मचारी मदत करतात व प्रत्येक वेळेस आपल्याला इंटिमेशन देत असतात जे काही अडचण असली तर. मी रेग्युलर हप्ता वगैरे भरतो आहे, म्हणजे मला चांगला सहकार्य मिळत असेल तेव्हा भरत आहे. याच्यात फक्त एक माझे खंत होती की मी व्यापारी, आपण बी व्यापारी असल्यामुळे आपल्याला सुटा पैसा महत्त्वाचा असतो, तो इथून उपलब्ध उपलब्ध व्हायला पाहिजे. आपण इतर बँकेतून जर घ्यायला गेलो तर थोडंसं आपल्याला ते बरोबर वाटत नाही. आपली बँक आहे ना, तर इथून त्याला नवी नोट जे म्हणतो आपण 5 रुपये किंवा 10 रुपयाची मिळाली तर उत्तम होईल. म्हणजे गिऱ्हाईक आपला कन्फर्म इथं बांधलेला राहू शकतो असं. तर याच्यावर थोडा विचार कराल ती अशी माझी इच्छा.
कांतीलालजी जैन यांच्या 79वा जन्मदिवस आहे. त्यांना आपण सर्व लोकांकरता आम्ही श्रद्धांजली वाहतो. आणि आपली बँकेने आज जी व्हॉट्सअप सुविधा चालू केलेली आहे त्यांची सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. आणि आपण सर्व आज आमची विनंतीला मान देऊन आलो, त्याच्याबद्दल मी बँकेतर्फे आपच्या खूप खूप आभारी आहे.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.